नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr.prashant krushnarao pathak, doctor Vivek Shinde प्रशासकीय सेवा महाविद्यालयाचा एक सामान्य अध्ययन जनरल स्टडी या विषयाचा मी प्राध्यापक आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण असा BA प्रशासकीय सेवेतील सेम थर्डमधील स्वातंत्र्य लढ्यातील गांधीजीचे महत्त्व किंवा योगदान या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम प्रस्तावना. इसवी सन 1920मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधीकडे आली. गांधीजीच्या प्रभावी नेतृत्वामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नवे पर्व तेव्हापासूनच सुरू झाल्याचे दिसून येते. महात्मा गांधी लोकमान्य टिळकांच्या मृत्यूच्या नंतर काँग्रेसचे महत्त्वपूर्ण नेते बनले आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये चाललेला संपूर्ण सत्याग्रह आणि आंदोलन याचे नेतृत्व महात्मा गांधींनी आपल्या हातात घेतले. नंबर 1, दक्षिण आफ्रिकेतील कार्य. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत आपल्या कार्याची सुरुवात केली. तेथील गोऱ्या राजवटीकडून आफ्रिकेतील कृष्णवर्णीय लोकांवर व भारतीय रहिवाशांवर अन्याय व जुलूम केला जात असे. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिला. ही महात्मा गांधीची स्वातंत्र्य लढ्यातील पहिली सुरुवात म्हणून ओळखली जाते. नंबर 2, गांधीजीचे भारतात आगमन. 1915मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. त्यांनी भारतभर दौरा केला. येथील शेतकरी व कामगार यांचे प्रश्न त्यांनी हाती घेतले आणि त्यांच्यासाठी सत्याग्रहाचा अभिनव असा नवीन मार्ग भारतामध्ये सुरू केला. नंबर 3, सत्याग्रह. गांधीजींनी भारतात प्रथमच सत्याग्रहाचे अभिनव तंत्र वापरले. जुलूम व अन्याय यांचा अहिंसक मार्गाने प्रतिकार करण्याला या तंत्रात महत्त्वाचे स्थान होते. या प्रतिकारासाठी हालअपेष्टा संयमाने सहन करायच्या असतात. अन्याय करणाऱ्या व्यक्तीला सत्य व न्याय याची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन घडवून आणणे हे या सत्याग्रहाचे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट होते. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये अशी गांधीजीची सत्याग्रहामध्ये महत्त्वपूर्ण अनुयायांना शिकवण होती. सत्याग्रहाचा मार्ग सामान्य माणसालाही अनुसरता येतो. त्यामुळे भारतातील व जगातील जनतेने अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला होता. कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी झगडणारे अमेरिकेतील मार्टिन लुथर किंग आणि दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यासारख्या नेत्यावर देखील महात्मा गांधीचा प्रभाव पडल्याचे दिसून येते. नंबर 4, चंपारण्य सत्याग्रह. महात्मा गांधीच्या स्वातंत्र्य लढ्यातील भूमिकेमध्ये हा सत्याग्रह महत्त्वपूर्ण म्हणून ओळखला जातो. 1917मध्ये बिहारमधील चंपारण्य येथे ब्रिटिश मळे मालकांनी शेतकऱ्यांना नीळ पिकवण्याची सक्ती केली होती. गांधीजींनी या पिळवणुकीविरुद्ध सत्याग्रह केला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. हा भारतातील असा एक महत्त्वपूर्ण सत्याग्रह होता की जो स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण आणि भूमिका बजावणारा ठरला. नंतर खेडा सत्याग्रह.
गुजरातमधील खेडा जिल्ह्यात सतत पडलेल्या दुष्काळामुळे पिकांची स्थिती अत्यंत वाईट झाली होती. सरकारकडून सक्तीने शेतसारा वसूल केला जात होता. तेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी 1918मध्ये खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. गांधीजींनी या चळवळीचे नेतृत्व स्वीकारले. अल्पावधीतच सरकारने शेतसारा माफ केला. हा स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधीचा सत्याग्रह आंदोलनाचा महत्त्वपूर्ण असा प्रभाव मानला जाईल. नंतरचा मुद्दा, अहमदाबादचा कामगार लढा. पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली होती. तरीही गिरणी मालकांनी कामगाराचे वेतन वाढवले नाही. त्यामुळे कामगाराचे असंतोष निर्माण झाला. हा असंतोष दूर करण्यासाठी गांधीजींनी कामगारांना संप आणि उपोषण करण्यासंबंधी मार्गदर्शन केले. गिरणी मालकांनी माघार घेतली. त्यांनी कामगारांना वेतनवाढ दिली. यामध्येही महात्मा गांधीच्या सत्याग्रहाचा विजय झाला. नंतरचा मुद्दा, रॉलेट कायद्याविरुद्ध सत्याग्रह. भारतातील जनतेत दिवसेंदिवस सरकारच्या विरोधात असंतोष वाढत चालला होता. तो रोखण्यासाठी ब्रिटिश सरकारने रॉलेट या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. समितीच्या शिफारसीनुसार सरकारने नवीन कायदा केला. त्याला रॉलेट कायदा असे म्हणून देखील ओळखले जाते. या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला होता. या कायद्याने दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई करण्यात आली असल्याकारणाने या काळ्या कायद्याविरुद्ध देशभर संतापाची लाट उसळली. गांधीजींनी या कायद्याच्या निषेधार्थ एक सत्याग्रह पुकारला, जो 6 एप्रिल 1919 रोजी हरताळ पाळण्याचे आवाहन त्यांनी केले. या आवाहनाला भारतीयांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. नंतरचा मुद्दा, जालियनवाला बाग हत्याकांड. रॉलेट कायद्याविरुद्ध पुकारलेल्या लढ्याने पंजाब प्रांतात प्रखर स्वरूप धारण केले. सरकारने दडपशाहीचे सत्र सुरू केले. गांधीजींना पंजाब प्रांतात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली. अशा या रॉलेट कायद्याच्या विरोधात महात्मा गांधींनी जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावून निशस्त्र लोकांवर जनरल डायरने जो गोळीबार केला होता त्याच्या विरोधात महात्मा गांधींनी यलगार पुकारला. या सर्व गोष्टीवरून आपल्याला महात्मा गांधींच्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योगदान आणि भूमिका अशी ही स्पष्टपणे दिसून येते की जी नंतरच्या काळात देखील प्रभावी ठरल्याचे आपण स्पष्टपणे सांगू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधीचे योगदान हा महत्त्वपूर्ण मुद्दा पाहिला. याबद्दल धन्यवाद.